Hingoli लोकसभेच्या सर्व मतदार बांधवांना एवढीच विनंती करेल की जास्तीत जास्त मतदान, आपण मतदानाचा हक्क बजवावा व देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना तिसऱ्यांदा या हिंदुस्थानाच्या राज्यगादीवरती बसवावं. या हिंदुस्थानाला उच्च पातळीवर जर नेण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते एकमेव नरेंद्रभाई मोदी आहेत. म्हणून माझ्या सर्व बांधवांना विनंती आहे की आपलं एक मत श्री प्रभू रामचंद्राच्या चरणी आपण सर्वजणांनी अर्पण करावं व या हिंदुस्थानाचे हात, या नरेंद्रभाई मोदी आमचे हात बळकट करावेत.
साहेब, घरामधून निघाला, थेट मतदान केंद्रावर पोहोचलात, कशी व्यवस्था होती? आता तुमचा आतापर्यंत रूट कसा झाला?
मी घरामधून आई वडिलाचं श्री प्रभू रामचंद्राचं दर्शन घेऊन या ठिकाणी मतदान केंद्रावरती पोहोचलो आणि माझं एक मतदान हे श्री प्रभू रामचंद्राच्या चरणी अर्पण केलेलं आहे.
प्रशासनाने व्यवस्था कशी केलेली आहे, जसं भौतिक सुविधा असतील?
अतिशय सुंदर अशी व्यवस्था ठिकठिकाणी बऱ्याच बूथवर मी बघितलं, कारण की कुठल्याही प्रकारची हलगर्जीपणा प्रशासनाकडून झालेला नाही. प्रशासनाच्या पोलचीट सुद्धा तुम्हाला सांगतो की घरोघरी पोहोचलेले आहेत, त्याच्यामुळं प्रशासनाचं सुद्धा मी अभिनंदन करेन.